22 जानेवारी 2024 रोजी श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा भव्य दिव्य अशा प्रकारे अयोध्या येथे करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या पार्श्वभूमीवर कडेगाव येथे शोभायात्रेचे आयोजन केले. त्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले.
जय श्रीराम. येत्या 22 जानेवारी 2024 या मंगल दिवशी देशवासियांच्या आराध्य दैवत प्रभू श्रीरामाची अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना सकाळी 11 ते 12:30 वाजता होणार असून अयोध्येतून आलेल्या पवित्र अक्षदा आपल्या प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. माझी आपल्याला सर्वांना नम्रपूर्वक विनंती की आपण सर्वांनी या 22 तारखेला कडेगाव येथे दुपारी 4 वाजता प्रभू श्रीराम मंदिरापासून भव्य अशा पद्धतीची शोभायात्रेचं आयोजन आपण केलेलं आहे. या यात्रेमध्ये आपण सहकुटुंब सहपरिवार याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीचे मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
Bureau report, 7 Star News.